आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
संगमनेर नगरपालिकेची नगराध्यक्षसह नगरसेवक पदाच्या उमेदवारी दाखल झाल्यानंतर प्रत्येक उमेदवार आपापल्या प्रभागामध्ये प्रचारासाठी व्यस्त झालाय आणि याच प्रभागातून चौदामधून जयवंतराव पवार यांचे चिरंजीव प्रसाद पवार यांना संगमनेर सेवा समितीनं या ठिकाणी उमेदवारी दिली आहे आणि जयवंतराव पवार यांचा संगमनेर नगरपालिकेचा अनुभवही दांडगा राहिला आहे. चार वेळा ते या नगरपालिकेवरती निवडून गेलेले आहेत आणि या प्रभागातल्या नव्हे तर संगमनेर शहरातील प्रत्येक समाज घटकाशी त्यांचा असलेली नाळ आणि पवार कुटुंब आणि नगरपालिका हे एक वेगळं समीकरण आहे. स्वतः जयंतराव पवार आपल्या सोबत आहे. कसं बघताय संगमनेर नगरपालिकेची निवडणुकीकडे?
ही जी निवडणूक आहे ही एक संगमनेरच्या विकासासाठी निवडणूक आहे. आजपर्यंत संगमनेर शहराचा विकास हा नाम माजी नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली व डॉक्टर सुधीर तांबेंच्या नेतृत्वाखाली जोरात आणि चांगल्या पद्धतीने झालेला आहे. तर दरवेळेला इलेक्शन ही चुरशीची होणार म्हणतात, परंतु नगरपालिकेच्या निवडणुकीत बाळासाहेब आणि डॉक्टर तांबेंच्या पॅनल हा बहुमताने निवडून येतो. आणि ह्याही वेळेला सेवा समिती म्हणून संगमनेर शहर सेवा समिती ह्या बॅनरखाली जी निवडणूक आहे ती संगमनेरचं भवितव्य आणि संगमनेरचा विकास, संगमनेरच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे. आणि सर्व व्यापारी वर्ग, प्रशासन म्हणजे शा आपले निमशासकीय लोक, सर्व समाज संगमनेरमधला हा सेवा समितीच्या मागं उभा आहे आणि शंभर टक्के या ठिकाणी सेवा समितीचा संपूर्ण पॅनल, मिथिलाताई त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी, नगराध्यक्ष म्हणून मिथिलाताई उभी आहे आणि सर्व सहकारी हे बहुमताने निवडून येतील. त्यांचं चिन्ह सिंह आहे. मी दो दोन वेळा नगरसेवक होतो, दोन वेळा मी कॉपमधून होतो. मी दोन वेळा ह्या साहेबांच्या विरोधात होतो. मी विरोधी पक्षनेता म्हणूनही काम केलेलं आहे, परंतु संगमनेरचा विकास हे ध्येय ठेवून आम्ही विरोधात असताना सुद्धा कामं केलेली आहेत. कोणत्याही कामाला, चांगल्या कामाला आम्ही अडथळा केलेला नाही. त्यामुळं आजही जो विकास आहे तो एक वेगळ्या पद्धती मागंही झालेला आहे आणि इथून पुढे तसाच होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून शंभर टक्के हा पॅनल बहुमताने विजयी होईल. आपण सुद्धा त्याकडे लक्ष द्यावं, कारण मीडिया ही सर्वात महत्त्वाचा विषय आहे आणि मीडियाला माहिती आहे का या ठिकाणी किती कामं झालेले, कसे कामं झालेले, त्या-, त्यामुळं संगमनेरचा विकास हा सेवा समितीच करू शकते असा संगमनेरच्या जनतेला पूर्व पूर्ण विश्वास आहे. आणि त्या विश्वासाच्या बळावर आणि साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही सगळे उमेदवार उभे आहेत. आता चार नंबर चार नंबरमधून माझे बंधू किशोर पवार यांना उमेदवारी दिलेली आहे आणि चौदा नंबरमधून माझे चिरंजीव प्रसाद पवार यांना उमेदवारी दिलेली आहे. ते शंभर टक्के प्र-, त्या विभागातले तिन्हीचे तिन्ही सीटं, अ, दोन सीटं आणि, अ, नगराध्यक्ष मिथिला यांना जास्तीत जास्त दोन्ही विभागात मतं पडतील असं या ठिकाणी मी, अ, तुम, तुम मीडियाला सांगतो. कारण काम बोलतोय. माझा मुलगा कमीत कमी साडेतीन वर्षापासून त्या ठिकाणी काम करतो. त्याची, त्यांनी एक, अ, पुस्तक तयार केलेलं, त्यांनी केलेल्या कामाचं, नगरसेवक व्हायच्या आधी त्यांनी एवढे कामं केलेले आहेत का त्याची कामं ही नगरसेवक सुद्धा करू शकत नाही अशा पद्धतीने त्यांनी काम केलेले आहे आणि त्या कामाच्या बळावरच त्याला उमेदवारी मिळालेली आहे. माझा पोरगा म्हणून त्याला उमेदवारी मिळालेली नाही, त्यांनी जे काम केलेले आहे आणि त्या, त्या ठिकाणच्या चौदा नंबरच्या जनतेचा त्याच्यावर एवढा विश्वास आहे. मी ज्या वेळेला वार्डात फिरतो त्यावेळेला त्या ठिकाणचा प्रत्येक महिला, प्रत्येक मनुष्य, प्रत्येक युवक सगळे म्हणतात प्रसाद शिवाय आम्ही मत देणार नाही. हा विश्वास अक्षरशः माझ्या हृदयाला हेलावून टाकतो अशा पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मी जे काम केलं त्याच्या मागं मा-, प्र-, किशोरने केलं, प्रसाद तर त्याच्याहून चांगल्या पद्धतीने काम करू राहिला. माझी फक्त एवढीच विनंती आहे समाजाला, जनतेला, प्रभाग क्रमांक चौदा म्हणून सौ नंदा मुकुंद गरुडकर व, अ, प्रसाद जयवंत पवार हे सुद्धा सौ मैथिली ताईंबरोबर उभे आहेत. त्यांना सुद्धा जास्त, जास्तीत जास्त मतांनी सर्वांना विजयी करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
निश्चितच जे प्रसाद पवार यांनी चार वर्षापासून या प्रभागात काम केलंय आणि माझा मुलगा म्हणून नाही तर त्यांनी केलेल्या कामावरतीच मतदार राजा प्रसादच्या पाठीमागे भक्कमपणे उभे असल्याचं चित्र संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. सी न्यूज मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव भालेकर, संगमनेर.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.